कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
मेहकर तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बेलगाव येथे पहिल्या दिवशी शाळेतील मुले गणवेश परिधान करून दाखल झाले. त्यानिमित्तानं त्यांचं स्वागत शाळेतील शिक्षक, शिक्षिका, शाळा समिती अध्यक्ष, सदस्य आणि पत्रकार यांच्या उपस्थितीत सोहळा सुरू झाला. उन्हाळी सुट्ट्या संपल्या, शाळेचे नवीन वर्ष सुरू झाले आणि फुलांनी, चित्रांनी, फुग्यांनी सजवलेल्या शाळा, युनिफॉर्म घालून पाठीवर वेगवेगळ्या रंगाची दप्तरी घेतलेले आणि आईबाबांचा हात घट्ट धरून रडत असलेली, काही हिरमुसलेल्या चेहऱ्यांना गप्प उभी असलेली लहान मुले हे दृश्य आज बेलगाव परिसरातील शाळांमध्ये दिसून आलं. उन्हाळ्याच्या सुट्टीनंतर आजपर्यंत शाळा पुन्हा सुरू झाल्यात. शालेय शैक्षणिक वर्षाला सुरुवात झाली आहे. शाळेच्या पहिल्या दिवशी आपल्या आवारात प्रवेश झाल्यानंतर विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी प्रवेशद्वाराला फुगे लावून सजावट केली होती. शाळेमध्ये विद्यार्थ्यांची पुष्पगुच्छ देऊन स्वागत झाले. शाळांमध्ये मुलांना चॉकलेट, बिस्किट आणि खाऊचं वाटप झालं. बेलगाव येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये जिलेबी वाटप करण्यात आलं. यामुळे मुलांच्या चेहऱ्यावर हसू दिसले. शाळा सुरू झाल्यानं फुलांनी, चित्रांनी, फुगे आणि सजवलेली शाळा, युनिफॉर्म घालून पाठीवर दप्तर घेऊन आईबाबांचा हात घट्ट धरून रडत असलेली तर काहींना फिल्म असलेल्या चेहऱ्यानं गप्प उभी असलेली मुले शाळेत दिसून आली. सारे काही नवीन असल्यानं मुले कुतूहलानं बघत होती. हसत खेळत असलेली मुले रडणाऱ्या मुलांना समजावत असलेले शिक्षक असे दृश्य शाळेच्या पहिल्या दिवशी पाहायला मिळालं. अनेक छोट्या मुलांचा शैक्षणिक आयुष्याचा आज श्री गणेशा झाला. शाळेत मुलांच्या स्वागतासाठी जय्यत तयारी झाली होती. मुलांना शाळेची गोडी लागावी आणि भीती वाटू नये यासाठी पहिल्या दिवशी त्यांना आवडतील अशा गोष्टी वर्गामध्ये ठेवण्यात आल्या होत्या. फुगे खाऊ देऊन त्यांचं स्वागत करण्यात येत होतं. वर्गखोली आकर्षक पद्धतीनं सजवण्यात आल्या होत्या आणि मुलामुलींना पुस्तक वाटप करण्यात आले. यावेळी शाळेतील शिक्षक, शिक्षिका, शाळा समिती अध्यक्ष, सदस्य, अंगणवाडी कर्मचारी आणि गावातील नागरिक उपस्थित होते. सावधान हिंदुस्थान न्यूजसाठी प्रतिनिधी दीपक देशमुख, मेहकर.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.